नमस्कार, आज आपण करणार आहोत मँगो फ्लेवरचा फालुदा. अगदी सोपी पद्धत आहे. त्यासाठी आपल्याला फक्त इथे लागणार आहे एक लिटर दूध. तर दूध तुम्ही गाईचं दूध घ्या किंवा म्हशीचं दूध घ्या, कुठलंही दूध घ्या, फक्त त्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर इथे मीडियम गॅसवर आपण पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं लागतील आपल्याला दूध उकळण्यासाठी. तर दूध इथे छान आपण उकळून घेऊया, गरम करून घेऊया. तर आता पंधरा मिनटं झालेले आहेत, बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. तर इथे आता आपल्याला फालुदासाठी कुठला फ्लेवरचा तुम्ही फालुदा करताय त्या फ्लेवरचं पाकिट आपल्याला बाजारातून आणायचं आहे. तर इथे मी मँगो फ्लेवरचा फालुदा करत आहे. तर असं किराणा मालाच्या दुकानामध्ये असं हे पाकिट इझी मिळतं, तर ते तुम्ही आणायचं आहे आणि ते फक्त ह्या गरम दुधामध्ये घालायचं आहे. तर दूध छान उकळलं आहे, आता त्यामध्ये हे सगळं पाकिट आहे फालुदाचं ते आता ह्यामध्ये आपण घालूया आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पाकिट जर घातलं तर वरनं तुम्हाला साखर वगैरे घालायची गरज नाहीये. या पॅकेटमध्ये सगळेच इन्ग्रेडियंट दिलेले असतात, फक्त ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथून पुढे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं दूध आहे ते सुद्धा दाटसर होतं आणि आतमधल्या त्या शेवया वगैरे आहेत त्या सगळ्या छान शिजतात. त्यासाठी आपल्याला इथे पंधरा ते वीस मिनटं मीडियम गॅसवर एकसारखं हे दूध ढवळत राहायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. तर आता जवळपास इथे दहा मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता दूध आपलं दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. इथून पुढे अजून आपण पाच मिनटं ह्याला शिजवून घेऊया. त्या कढईला लागलेलं एकसारखं आपण साईडचं आहे ते असं चमच्याने काढायचं आहे आणि ते दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याने अजूनच आपलं घट्टसर असं दूध तयार होतं. तर दूध आपलं शिजतं आहे तोपर्यंत आपण इथे सब्जा भिजवून घेऊया. तर इथे मी एका वाटीमध्ये दोन चमचा सब्जा घेतलेला आहे, त्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि ते फुलूस तर बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता इथे वीस मिनटं झालेली आहेत, आपलं हे दूध शिजत आहे. छान दा घट्टसर दाटसर असं आपलं हे दूध तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, गॅस बंद करून हे थंड करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर फ्रीजमध्ये जवळपास दोन ते अडीच तास आपण हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर अजूनच हे जे दूध आहे ते अजून घट्ट आणि दाटसर असं तयार होतं. तर आता हे पूर्ण जर थंड झाल्यावर मी फ्रीजमध्ये ह्याला ठेवून देते. आता दोन तासानंतर आपण बघूया आपला सब्जासुद्धा छान फुललेला आहे आणि आपलं दूधसुद्धा थंडगार असं झालेलं आहे तयार. आता आपण फालुदासाठी ग्लास बन बनवायला घेऊया. तर इथे ग्लासमध्ये सुरुवातीला आपण घालायचं आहे सब्जा भरपूर, त्यानंतर आपण फालुदा तयार करून घेतलेला होता तो फालुदा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे, वरनं आपल्या आवडीची कुठलीही आईस्क्रीम घालायची आहे आणि पुन्हा वरनं भरपूर असा ड्रायफ्रूट टाकायचा आहे.
आहे का नाही सोपी पद्धत? आपला झटपट आपला हा घरच्या घरी फालुदा तयार झालेला आहे. आता उन्हाळ्याचे दिवस येतात ते, तर मस्तपैकी अशी फालुदाची रेसिपी करा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.